नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहतो आहोत. बातमी आहे गोमांस घेऊन जाणाऱ्या गाडी संदर्भातली. नगरसुल मनमाड रोडवर गोमांस घेऊन जाणारी इंडिगो कार पलटली. कार चालक गाडी सोडून पळाला. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात अंकाई किल्ला परिसरात सुसाट वेगाने जाणारी गाडी क्रमांक MH 01 CJ 2217 ही कार गोमांस घेऊन जात असताना तेथील परिसरातील वळणाचा अंदाज न आल्याने रस्त्याच्या कडेला नालीत पलटी झाली. सदर गाडी ही नगरसूल रोडवरून मालेगावकडे जात होती. यातील कार चालक कार सोडून फरार झाला असून ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.